नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचं लिंबाचं लोणचं बघितलं होतं. सध्या आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लोणचे बघत आहोत, कारण मार्केटमध्ये लिंबू आणि मिरची खूप स्वस्त झालेलं आहे आणि मोस्टली पाऊस पडल्यानंतर आपण लोणचे घालायला सुरुवात करतो. तर आज आपण मिरचीचं लोणचं कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. ह्या आहेत पाव किलो मिरच्या. ह्या आम्ही पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या जरा कमी तिखट असतात. स्वच्छ धुवून कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आणि हे आहेत चार लिंब. सर्वात आधी काय करायचं, ही मिरची ह्या पद्धतीने मध्ये चीर देऊन एका मिरचीचे साधारणपणे दोन ते तीन असे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि मधून त्याला एक चीर द्यायची आहे. तर मिरची ह्या पद्धतीने आपण छान चिरून घेणार आहोत, म्हणजे जो मिरचीचा लोणच्याचा जो मसाला आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित जायला मदत होईल आणि मिरचीचं लोणचं लवकर रापलं जाईल. हे मिरचीचं लोणचं तुम्ही कुठल्याही सीझनमध्ये घालू शकतात, अगदी कधीही घालू शकता. खायला एकदम मस्त लागतं. वरण भात किंवा आपले छोले भटुरे, छोले पुरी, बटाट्याची भाजी आणि पुरी असेल तर त्याच्यासोबत वाह क्या बात है. हे मिरचीचं लोणचं तर हवंच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे लोणच्याला अगदी खूप वेळ लागत नाही, खूप पटकन होतं, अगदी झटपट आहे. तुम्हाला हे कट करण्यासाठी, चिरण्यासाठी जेवढा वेळ लागेल तेवढाच वेळ लागणार आहे, नाहीतर बाकी लोणच्याची प्रोसेस खूप सोपी आहे. तर ह्या पद्धतीने आपण सगळ्या मिरची चिरून घेणार आहोत. मी तुम्हाला पूर्ण प्रोसेस काही दाखवत नाही आहे. ही अजून एक ट्रिक तुम्हाला सांगते. मिरची घ्यायची, त्याला मधून एक रेष द्यायची, म्हणजे चीर द्यायची आणि मग त्याचे ह्या पद्धतीने तुकडे करायचे. तर तुम्ही जर ह्या पद्धतीने केलं तर अजून तुमचा वेळ वाचण्यास मदत होईल. तर शक्यतोवर किंवा तुम्हाला चाकूने चिरायला जर नको वाटत असेल तर तुम्ही येथे कात्रीचा वापर देखील करू शकता. तर ह्या पद्धतीने मी सगळ्या मिरच्या चिरून एका भांड्यात काढून घेतल्यात. आता मसाला बघूया. ह्या वाटीने मी एक वाटी मीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे आहे हिंग. हा लोणच्यात घातला जाणारा खडा हिंग मी कुटून घेतलेला आहे, नसेल तर नॉर्मल हिंग घातला तरी चालेल. आता आपण छोटी तुपाची वाटी भरून कुटलेली मोहरी घातलेली आहे. एक वाटी मोहरीची डाळ आहे, अर्धी वाटी हळद घातलेली आहे आणि आता हे सगळं साहित्य छान एकजीव करून घेणार आहोत. मोहरी जेव्हा घालतो आपण ती मिक्सरला फिरवायची आणि मग घालायची, त्याच्यामुळे लोणच्याला अजून खमंगपणा येतो. आता लिंबू चिरून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर मी ह्या पद्धतीने साधारणपणे चार लिंब चिरून घेणार आहे. ह्याचा आपण रस लिंबाच्या लोणच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजेच लिंबू पिळून घालायचं आहे.
तर ह्या पद्धतीने मी चार लिंबू घेतलेले आहेत. आता बी यातलं काढून घ्यायचं आहे. ह्या सालकाडीच्या साह्याने यातलं बी आपण काढून घेणार आहोत. आणि हे जे लिंबू पिळलेला फोडी आहेत ह्या देखील आपण अजिबात वेस्ट करणार नाही, याला देखील आपण यूज करून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने छान बी काढून घ्यायचं आहे. मी आधीही सांगितलं आहे, लिंबाचं बी जर गेलं तर लोणच्याला थोडासा कडवटपणा येऊ शकतो, त्याच्यामुळे काळजीने हे बी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर साधारणपणे पावशेर मिरचीसाठी आपण चार लिंबाचा रस याच्यामध्ये घालणार आहोत. आणि आता हे दोन लिंब जे आहेत याच्या आपण फोडी करून घेणार आहोत आणि त्या फोडी आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. ह्याचं देखील बी आपण काढून घेणार आहोत. या लिंबाच्या फोडी जेव्हा ह्या मिरच्याच्या लोणच्यामध्ये मुरल्या जातात किंवा रापल्या जातात त्या खायला खूप छान अगदी मस्त टेस्टी लागतात. तर छोट्या मोठ्या तुम्हाला जी साईज आवडेल त्या साईजमध्ये हे लिंबू तुम्ही कट करून घ्या. ह्या साईजमध्ये ह्या पद्धतीने ह्या फोडी करायच्या, खूप मोठ्या म्हणजे अगदी एका लिंबाच्या चार वगैरे नाही करायच्या. आता ह्यातलं बी देखील आपण सगळं काढून घेतलेलं आहे. आता हे दोन लिंब आपण चिरून घेतलेले आहेत आणि आपण चार लिंबाचा रस घालणार आहोत. मी इथे तीनच लिंबू घेतलेला आहे, एका लिंबाचा रस आपण नंतर घालून घेणार आहोत. आता लिंबू साईडला ठेवून तडका पॅन घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मोहरीचं तेल घालायचं आहे. तर ही छोटी तुपाची वाटी आहे, त्या वाटीने आपण ह्याच्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. साधारणपणे मी ह्याच्यामध्ये एक वाटी तेल घेतलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. एका भांड्यामध्ये जेव्हा मी मिरच्या घेतल्यात, आता जो मसाला आपण करून घेतला होता लोणच्यासाठी तयार, तर तो मसाला देखील साईडला ठेवायचा. बारीक चिरलेल्या ज्या फोडी आहेत त्या फोडी आपण ह्या मिरच्यामध्ये आता घालून घेणार आहोत आणि मसाला देखील आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. आता सर्वात आधी लिंबाच्या फोडी छान घालून घ्यायच्यात, बी जाता कामा नये. मी सांगितल्याप्रमाणे आपण दोन लिंबाच्या फोडी याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आता या फोडी घातल्यात, हे छान खालीवर करून घ्यायचं आणि जो मसाला करून घेतला होता तो मसाला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने लोणचं बनवा, अतिशय मस्त चटपटीत आणि खमंग लोणचं झालेलं आहे. हार्डली दोन दिवसामध्ये ह्या मिरच्या छान रापल्या जातात आणि टिकायला देखील हे लोणचं बरेच दिवस अगदी छान टिकतं. तुम्ही फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरीही चालेल, फक्त याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे.
आता हे जे तेल आहे ह्याच्यामध्ये आपण मेथी दाणा घालून घेतलेला आहे, साधारणपणे एक चमचा. आता याला छान थंड करून घ्यायचं आहे. गरम कडकडीत तेलामध्ये मेथ्या घालायच्या म्हणजे त्या मेथ्या छान तळल्या जातात. आता जे तीन लिंबू चिरून घेतले होते त्याचा रस करून घ्यायचा आहे आणि तो रस ह्या लोणच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. आणि नंतर सगळं झाल्यानंतर किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही एका लिंबाचा रस अजून याच्यामध्ये ॲड करू शकता. तर ह्या पद्धतीने मी लिंबू छान पिळून घेतलेला आहे. आता याला साईडला ठेवायचं आणि लिंबू पिळून ज्या लिंबाच्या फोडी साल राहतात त्याच्या आपण फोडी करून घेतलेल्या आहेत. ह्या फोडी ह्याच्यामध्ये खूप छान रापल्या जातात आणि चवीला देखील मस्त लागतात. अजिबात फेकायची काहीही गरज नाहीये. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. लिंबू आणि मिरचीचा जो मसाला आहे तो त्या लिंबाच्या फोडीमध्ये जातो, त्याच्यामुळे त्या फोडी अजिबात वेस्ट करायच्या नाहीये. तर ह्या पद्धतीने हे खालीवर करून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तेल देखील थंड झालंय, हे तेल याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि सगळं छान हलवून मिक्स करायचं आहे. तर कुठलाही लोणच्याचा मसाला विकत आणायची गरज नाही, घरच्या घरी आपण मसाला करून लिंबू मिरचीचं अगदी खमंग चटपटीत लोणचं बनवू शकतो. आता हे छान मिक्स झालंय, याला आपण काचेच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे, बाउलमध्ये. तुम्ही बघू शकता दिसायला देखील अतिशय सुंदर असं लोणचं झालेलं आहे. दोन दिवस याला काचेच्या बाउलमध्ये झाकून ठेवा, नंतर काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे लोणचं अजिबात खराब होत नाही. तर लोणचं तयार आहे मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही लोणचं नक्की बनवा. कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय अचूक प्रमाणामध्ये हे लोणचं बनवून तयार आहे. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.